जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांची शहात्तरावी जयंती जुन्नर तालुका औद्योगिक वसाहत कांदळी येथे पार पडली. कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्षपद, वीस वर्षाच्या आमदारकीच्या काळात केलेला जुन्नरचा विकास, प्रशासनावरती घट्ट पकड असलेला कणखर नेता दुर्दैवाने आपल्यात आज नाही व त्यांचा दमदार आवाज ऐकायलाही मिळणार नाही. असा आमदार होणे नाही. हॅलो, मी वल्लभशेठ बेनके बोलतोय साहेब, काम करतो लगेच. हा दरारा, ही जरब फक्त साहेबांकडे होती. असा आमदार की फक्त बोलावं. हॅलो, वल्लभशेठ बेनके बोलतोय आणि ऐकणाऱ्याने खुर्चीतून उठ उभं राहावं आणि बोलावं, हा बोला साहेब, मी काम करतो. ही आदयुक्त भीती अनेक वर्षाच्या राजकीय प्रवासात पोलीस स्टेशनची किंवा कोर्टाची पायरी न चढलेला बाप माणूस. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून या जुन्नर तालुक्यातील जनतेची अविरत सेवा केली. जुन्नर तालुका दुष्काळी तालुका होता, पण आज पंच्याण्णव टक्के बागायती तालुका म्हणून महाराष्ट्रात ओळखला जातो. खऱ्या अर्थानं जुन्नर घडवलं ते आदरणीय बेनके साहेबांनीच. प्रशासनावर पकड कशी असावी आणि सर्वसामान्य माणसाला न्याय कसा मिळेल याचा समतोल कसा राखावा हे फक्त वल्लभशेठ बेनके साहेबच करू शकतील. शिवरायांसारखी निर्णय क्षमता आणि फुले शाहू आंबेडकर यांचा विचार घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात जुन्नर तालुक्याचे नाव मोठे केले. अशा आमदार माननीय श्री वल्लभशेठ बेनके यांचा आज जन्मदिवस आहे. तुम्हाला आठवताना आणि मनात साठवताना तुम्ही जुन्नर तालुक्यातील एका लहानशा गावातून येऊन गेली पंचवीस तीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर आपलं आणि आपल्या तालुक्याचं स्थान निर्माण करून राहिलात. विधान भवनातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ म्हणून निर्णय घेण्याची किंवा निभावून नेण्याची प्रचंड ताकद, प्रशासनावरील मजबूत पकड, विचारी पण आक्रमक नेतृत्व तुमचं स्थान अधोरेखित करून गेलं. हल्ली गोष्टीमधील सातत्य आणि निष्ठा या पंचवीस तीस तासही टिकत नाही. तिथे तुम्ही पंचवीस तीस वर्ष टिकवल्यात आणि निभावल्या सुद्धा. आजकाल राजकीय पुढाऱ्यांना कार्यसम्राट, भाग्यविधाते अशा विशेषणांनी गौरवलं जातं. त्यामध्ये बऱ्याच वेळा पोकळ शब्दांचा गाभारा असतो, पण आत देव नसतोच कधी. पण तुम्ही आचार, विचार आणि कृतीने कधीच त्या पलीकडे पोहोचलात. स्वतःच्या मनगटावर आणि विचारावर असलेल्या श्रद्धेमुळे अंधश्रद्धेला तुम्ही जवळपासही फिरकू दिलं नाही.
छत्रपतींचे जन्मस्थान लेण्याद्री ओझर यासारखी तीर्थ आणि अनेक प्रसिद्ध अप्रसिद्ध गडकोट लेणी यांनी संपन्न अशा जुन्नर तालुका तुम्ही तुमच्या जाणत्या दृष्टीने सुजलाम सुफलाम झाला आहे. तो प्रदूषण मुक्त आहे. उद्योग, पर्यटन, शेतीपूरक व्यवसाय त्यांना चालना देऊन तुम्ही तालुक्याच्या संपत्तीची मुहूर्त मिळवलीत. जुन्नर तालुका औद्योगिक वसाहत, श्रीराम पतसंस्था, ज्ञानदा शिक्षण संस्था अशा अनेक संस्था उभ्या करत करत आमच्यासाठी तुम्हीच एक संस्था झालात, ज्या तुमच्या वृत्तीवर आमच्यासारख्या अनेक प्रकृती आणि प्रवृत्ती जोपासल्या, वाढल्या, त्यांना या वृत्तीची प्रचिती पुन्हा हवी आहे. तुम्हाला आठवताना खूप वेळा हे तुमच्याशी बोलायचं होतं, पण हिंमत होत नव्हती. पण आज थोडं धाडस केलं. आज तुमच्या समवेत इथं उपस्थित अनेकांच्या समवेत तुम्हाला साठवताना शब्द आणि आवाज आता जड झाले. आता थांबतो साहेब, कारण इथून पुढची लांबण तुम्हालाही आवडणार नाही व रुचणारही नाही. तुमचे आशीर्वाद आणि शिकवण आमच्या पाठीशी आहे. आज कैलासवासी वल्लभशेठ बेनके आपल्यात नाही, परंतु त्यांनी घालून दिलेल्या आदर्शावर आपण चालावं ही शिकवण आपल्या सोबत आहे. साहेब फक्त एक आठवण बनून राहिले आहेत. आज त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.